श्री स्वामी समर्थ. उद्या आहे विजयादशमी दसरा. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. आपण या दिवशी सोनं, चांदी, गाडी, बंगला, शेत, जमीन काय खरेदी करायचं ते खरू खरेदी करू शकतो, याला मुहूर्त बघावं लागत नाही. तर उद्या आपल्याला असा काही एक उपाय करायचा आहे स्वामी समर्थ केंद्रातला. हा उपाय जो आहे तो हा आपट्याच्या पानावरचा उपाय आहे, अडीच पानांचा उपाय आहे. नक्की तुम्ही हा उपाय करा आणि उपाय केल्यानंतर तुम्ही ज्या ज्या वेळी महत्त्वाच्या कामाला जाल त्या त्यावेळेला ही आपट्याची पानं तुमच्याजवळ ठेवायची. नक्की स्वामी समर्थ महाराज तुमच्या आयुष्यामध्ये विजय तुम्हाला मिळवून देतील. उपाय कसा करायचा ह्याचा संपूर्ण लॉंग व्हिडिओ मी केलेला आहे. माझा लॉंग व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या ह्या व्हिडिओच्या <clears throat> एका साईडला माझा म्हणजे फोटो आहे, पिन कमेंट, त्या पिन कमेंटवरती तुम्ही क्लिक करा आणि त्यानंतर क्लिक केल्यानंतर स्वामी दत्त सेवा हे चॅनल येईल. त्या चॅनलवरती माझ्या मुलीचा आणि आईचा फोटो आहे. त्या चॅनलच्या खाली होम, व्हिडिओ, शॉर्ट अशी नावं येतील. त्या व्हिडिओवरती क्लिक करा आणि संपूर्ण माझा लॉंग व्हिडिओ बघा, त्याप्रमाणे उपाय करा. स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातील अतिशय महत्त्वाचा आणि अगदी खात्रीशीर विजय देणारा हा उपाय आहे. त्यामुळे नक्की तुम्ही उपाय करा आणि तुमच्या आयुष्यात सदैव विजय घडू दे ही स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. सबस्क्राईब करायला विसरू नका.